रेल्वे क्राईम ब्रांचची धडक कारवाई, महिला चोर पोलिसांच्या ताब्यात, नऊ गुन्ह्यांची उकल. कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचच्या सतर्कतेमुळे एक सराईत महिला चोर गजाआड झाली आहे. अश्विनी भंडारी असे या महिला चोरटीचे नाव असून तिच्याकडून नऊ गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. आतापर्यंत बारा मोबाईल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान लोकलच्या महिला डब्यात महिला प्रवाशांचे मोबाईल चोरीला गेल्याच्या घटना वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी गस्ती वाढवल्या होत्या. आसनगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे क्राईम ब्रांचची गस्त सुरू असताना एक संशयित महिला फिरताना आढळली. क्राईम ब्रांचच्या पथकाने सतर्कता दाखवत तिला जागीच बेड्या ठोकल्या. आसनगाव ते कसारा रेल्वे स्थानकादरम्यान लोकलच्या महिला डब्यात प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांचे मोबाईल चोरी केल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर कल्याण रेल्वे क्राईम ब्रांचने या चोरट्याचा शोध सुरू केला. क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्सद शेख यांच्या नेतृत्वात रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी रेल्वे पथक आणि रेल्वे परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. मात्र पोलिसांच्या हाती काहीच सुगावा लागत नव्हता. रेल्वे क्राईम ब्रांचने आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान आणि रेल्वे स्थानकावर गस्ती वाढवल्या होत्या. आसनगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे क्राईम ब्रांचच्या पथकाची गस्त सुरू असताना एक महिला त्यांना संशयास्पदरित्या फिरताना आढळली. पोलिसांचा संशय बळावल्याने पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेत चौकशी सुरू केली. सुरुवातीला महिलेने उडवाउडवीची उत्तरं दिली, त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. या महिलेला पोलिसी खाक्या दाखवताच तिने केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. अश्विनी भंडारी असे या महिलेचे नाव असून गेल्या वर्षभरापासून ती आसनगाव ते कल्याण रेल्वे स्थानकादरम्यान महिला प्रवाशांचे मोबाईल चोरी करत होती. तिच्याकडून आतापर्यंतचे कल्याण आणि डोंबिवली रेल्वे स्थानकावर घडलेल्या नऊ गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. तिच्याजवळून चोरी केलेले बारा महागडे मोबाईल जप्त करण्यात रेल्वे पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Kalyan.